नमस्कार, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण 34 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहोत. इथे ब्लाऊजची तयार उंची ही 13.25 आहे. त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून आपण 14.25वर मार्क करून घेऊ. इथे देखील आपल्याला 14.25वर मार्क करायचे आहे. त्यानंतर इथे सरळ रेषा आखायची आहे. इथे शोल्डरसाठी आपल्याला 5.25 इंचावर मार्क करायचे आहे. इथे देखील आपण 5.25 इंचावर मार्क करायचे आहे. मुंडा खोलीसाठी आपल्याला 5.5 इंचावर मार्क करायचे आहे. तुम्ही 5.75 देखील घेऊ शकता. आता इथे सरळ रेषा आखून घ्यायची आहे. इथे आपण 34 साईजसाठी चेस्टला आपण 8.5 इंचावर मार्क करून घेऊ. त्यापुढे शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंचावर मार्क करायचे आहे. तुम्ही 2 इंच देखील घेऊ शकता, ती तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता इथे एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. इथे कमर आहे 27 इंच. आपल्याला 27 इंचाचा चौथा भाग म्हणजेच 6.75 वर मार्क करायचे आहे. यापुढे 1 इंच मागील बाजूच्या टक्ससाठी आहे आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आपल्याला. आता हे दोघं पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. मागील बाजूच्या मुंडा खोलीसाठी आपल्याला ह्या टोकापासून 1.25 इंचावर मार्क करायचे आहे. मागील बाजूच्या मुंडा खोलीला आकार देण्यासाठी आपल्याला इथे याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. इथे आहे 5.5 इंच, म्हणजे इथे 2.75 इंचावर आपल्याला मार्क करून इथे मुंडा खोलीला आकार देऊन घ्यायचा आहे. पुढील मुंड्यासाठी आपल्याला ह्या टोकापासून 0.75 इंचावर मार्क करायचे आहे आणि मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथे मी 0.25 इंच खालून आकार दिलेला आहे मुंड्याला. गळा रुंदीसाठी आपल्याला 2.25 इंचावर मार्क करायचे आहे. आपल्या मागील गळ्याची उंची ही 8 इंच आहे. खालच्या बाजूने गळा रुंदीसाठी मी 2.75 इंचावर मार्क करून इथे एक सरळ रेषा आखून घेतलेली आहे. इथे देखील सरळ रेषा आपल्याला आखून घ्यायची आहे. सॉरी, मी मगाशी इथे 8 इंच गळा उंची अशी म्हटले. आपली मागील गळा उंची ही 8च आहे, पण आपल्याला त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून 8.5 इंचावर मार्क करायचे आहे, कारण शोल्डरच्या साहाय्याने आपली अर्धा इंच शिलाईसाठी जाणार आहे.
पुढील गळा आपला 6 इंच आहे, आपल्याला 6.5 वर मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे मी हा पुढील गळ्याला व इथून 0.25 इंच मार्जिन ठेवून मागील गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. योगपट्टीसाठी गळ्याच्या बाजूने आपल्याला 3.5 इंचावर मार्क करायचे आहे आणि फिटिंगच्या बाजूने आपल्याला 2.5 इंचावर मार्क करायचे आहे. इथे आपण योगपट्टीसाठी गळ्याच्या बाजूने 3.5 इंच घेतले आहे, तसेच 2.5 इंचावर देखील मार्क करून आपल्याला अशी सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आता ह्या पॉइंटपासून आपल्याला आतल्या बाजूने 2.5 इंचावर मार्क करून घ्यायचे आहे. आता आपण ही जी लाईन आखून घेतलेली आहे त्याचा मध्य काढायचा आहे. ही आहे 8 इंच, त्याचा मध्य 4 इंचावर मार्क करायचा आहे आणि योगपट्टीला आपण असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे गळ्याच्या बाजूने शोल्डर पासून 5 इंचावर मार्क करून घ्यायचे आहे. हे मार्किंग आपण कटोरीला आकार देण्यासाठी केलेले आहे. इथे तुम्ही 5.5 इंच देखील घेऊ शकता. तुम्हाला समजण्यासाठी मी ह्या पॉइंटला आणि ह्या पॉइंटला नाव देते. इथं बी आणि इथं ए द्यायचं आहे. आता आपल्याला ह्या ए पासून अशी सरळ रेषा आधी आखायची आहे आणि ह्या बी पॉइंटला देखील अशी उभी सरळ रेषा आपल्याला आखायची आहे. आपण ह्या पॉइंटला देखील नाव देऊया. इथं आम्ही सी हे नाव दिलेले आहे. आता ह्या सी पासून आतल्या बाजूने आपल्याला 1.75 इंचावर मार्क करायचे आहे. तुम्ही 2 इंच देखील घेऊ शकता. ह्या पॉइंटला आपण डी नाव देऊया. आता आपल्याला ए पासून डी पर्यंत आणि डी पासून बी पर्यंत हे जोडून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला असे पॉइंट डॉट डॉट देऊन आधी जोडून घ्यायचे आहे. आता आपलं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला मागील साईडने कट करून घ्यायचा आधी, नंतर आपण पुढील भाग कट करू. इथे मी मागचा आणि पुढचा दोघंही भाग एकत्रच कट करते. आता आपण इथे सेंटर पासून आधी दोघंही भाग वेगळे करून घेऊयात. आपला मागचा आणि पुढचा दोघंही भाग कट झालेले आहेत. आता आपण पुढच्या भागाला योक पट्टी, साईड पीस आणि कटोरीची कटिंग करून घेऊयात.
आपली योक पट्टी, कटोरी आणि साईड पीस तिघही पार्ट कट करून तयार झालेले आहेत. आता आपल्याला ही कटोरी वेगळ्या पेपरवर ठेवून वाढवून घ्यायची आहे. आता ती कशा प्रकारे वाढवायची ते मी तुम्हाला दाखवते. आता मी ही मूळ कटोरी दुसऱ्या पेपरवर ठेवून तशीच मार्क करून घेणार आहे. आपल्या मूळ कटोरीचा राऊंड हा 5.5 इंच आहे. आपल्याला 34 साईजसाठी 7.5 इंच कटोरी राऊंड लागणार आहे, त्यामुळे आपल्याला 5.5 प्लस त्यात 2 इंच ऍड करायचं आहे. आपलं कटोरीचं मार्किंग झालेलं आहे, ते मी कशा प्रकारे वाढवलेले आहे ते मी तुम्हाला सांगते. सॉरी, इथे चुकून रेषा माझ्याने आखली गेलेली आहे. कटोरी वाढवताना मी दोघंही साईडला 1-1 इंच वाढवलेले आहे आणि इथे वरच्या साईडला 0.25 इंच शिलाई मार्जिनसाठी वाढवलेलं आहे. इकडे देखील 0.25 इंच वाढवलेले आहे आणि अशी सरळ इथे असे जोडून घेतलेले आहे. आणि हा पॉइंट काढण्यासाठी मी इथे आपला कटोरी राऊंड हा 7.5 इंचाचा आहे, त्याचा मध्य काढलेला आहे मी आणि मध्यापासून इथे खाली 2.5 इंचावर मार्क केलेले आहे आणि त्यानंतर हे तिघही पॉइंट असे जोडून घेतलेले आहे. आणि टक्ससाठी मी इथे ह्या पॉइंटपासून दीड दीड इंचांवर मार्क करून घेतलेले आहे. आता मी हे कट करून घेते. इथे मी मागील गळ्यावर फक्त मार्क केलेले आहे, कट केलेला नाही. अशा प्रकारे आपलं 34 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग तयार झालेलं आहे. इथे मी स्लीव्ज कट केलेली नाही. स्लीव्जसाठी मी एक स्पेशल नवीन व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझ्या यापुढील जे नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला पाहायला मिळतील आणि ते तुम्ही मिस करू शकणार नाही. आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. धन्यवाद.